काकडी खाला पुढं.
आणि आता थोडीशी पेट पूजा करूया. हे डोंबिवली की मुंब्रा?
फुलाची ढेप आणायला पाहिजे होती.
आज जोश.
पहिला आपण इथे मान द्यायचा.
आणि समोर आहे मुंब्रा देवीचा डोंगर आणि मंदिर.
नमस्कार, मी अक्षता तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आपलं Marathi YouTube channel Ashok Babar and फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी सकाळी सकाळी तुमचं स्वागत करते. सकाळचे 5:45 झाले आणि मी निघाली आहे मुंब्रा देवी आईच्या दर्शनाला. माझ्याबरोबर बऱ्याच माझ्या सख्या आहेत, माझ्या मैत्रिणी आहेत. तर आम्ही सगळीजणी जाणार आहोत आज मुंब्रा देवीची ओटी भरायला. आपण जातो दरवर्षी मुंब्रा देवीची ओटी भरायला, तसं ह्यावर्षी आम्ही निघालो आहे सगळ्याजणी. तर तुम्ही पण आमच्याबरोबर दर्शन घ्या आपल्या मुंब्रा देवी आईचं. आणि आपल्याबरोबर कोण कोण आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच. चला तर आपण सगळ्यांना भेटूया आणि आपल्या आईचं दर्शन करून येऊया.
आपण पोचलो आहे मुंब्रा बायपासला आणि समोर आहे मुंब्रा देवीचा डोंगर आणि मंदिर. इथून आपल्याला वर चढायला सुरुवात करायची आहे. हळूहळू डोंगर चढायला सुरुवात करूया आपण. जवळ दिसलं ना तरी ते खूप लांब आहे, उंचावर आहे मंदिर. सुरुवातीला आपल्याला बघा खेळणीवाले लागले आहेत. अगदी थोडं चालल्यावरच ना आपल्याला ना सात देवींचं मंदिर लागेल. मला वाटतं सात आसरा असं काहीतरी मंदिर आहे ते.
खाली पायांची करतो तसं.
काय असतं या मंदिराचं?
जसं आपण एकविरेला खाली पायथ्याशी असतो ना, जशी प्रतिदेवी असते ना, तसंच हे मंदिर आहे देवीचं.
हा, थोडंसं खाली.
मग पहिला आपण इथे मान द्यायचा.
म्हणजे आपण कसं पहिले एकविरेला कसं खाली ओटी भरतो तसं.
हा खाली मान, हा तसं इथे खाली पहिला मान द्यायचा, मग आपण वर सुरुवात करायची.
चलो, पण आलेले ते पेढे वगैरे काय नव्हते ह्यावेळी, पण सगळं पेढे पेढे सगळी दुकानं चालू आहेत. महिला मंडळ दमलं आमचं. बस कंपनी घेतली, चला बसा. येते.
थोडा आराम करून आता फ्रेश झालोय. चला आता पुन्हा ट्रेक करायला सुरुवात करूया. लवकर लवकर मंदिराकडे पोचायचं आहे पण आपल्याला.
बघा मस्तपैकी मस्त असा सूर्योदय झालाय आणि आपल्याला सूर्योदय बघायला मिळालाय. तर वरतून किती छान दिसतंय ना नजारे अगदी.
आज ना बरीच गर्दी आहे. लास्ट टाईम आलो तरी कोणी नव्हतं, म्हणजे खूप कमी होती लोकं. ह्यावेळी बरीच गर्दी आहे.
कसं तरी बसलोय.
नाही का नोंद दमलात काय हो? हो नाही दमलात.
भरपूर फार दमायला झालेलं आहे.
आज जोश जोश का हे गौरीने काय आणलंय बघा.
एक गुळ पाणी,
वा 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 वा.
एनर्जेटिक. मेल्यानं हसाल म्हणून मी थोडंसं आणलं. आता हसतोय ना कमेंट.
गुळ पाणी खाऊया बघू.
हा, मी गुळ घेते जरासं आणि पाणी. आमच्या बरोबर पाताडे आलेले आहेत, त्यांनी गुळ आणलाय, भरपूर प्रमाणात आणलाय, संपणार नाही उतरेपर्यंत. थोडा वेळ त्याचा आस्वाद घेऊ आपण, आस्वाद घेऊ.
ढेपत घेऊ आणि मग पुढे निघू, आणि मग पुढे निघू, आणि मग पुढे निघू.
म्हणजे किती आणलाय ते, म्हणजे भरपूरच आणलाय, गुळ भरपूर आहे. आता तो उतरेपर्यंत संपणार नाही.
अरे एक तीळ किती जणांनी वाटून खाल्लेला?
7 जण.
7 जणांनी.
तसं.
और है बाकी.
बाकी म्हणजे आणखी एकदमच खराब आहे.
हेमा काय जोश काय म्हणतोय? काय नाही, गौरीने गुळ पाणी आणलेलं, तू काय आणलंय?
मी पाणी आणलंय.
चला आलं आपलं मंदिर. ऑक्टोबर महिना चालू असल्यामुळे ना भयंकर हीट आहे, भयंकर गरम होते.
इकडे आपल्याला ना सगळं ओटीचं सामान मिळतं, म्हणजे चुंदऱ्यांपासून साड्यांपासून सगळं काही. जरी घरून आणलात नाही ना तरी काही टेन्शन नाही, इथे सगळं मिळतं आपल्याला.
आला जोश आला?
बशीन तेव्हा येईल, बसल्यावर येईल.
हां संपला.
किती आहे? खूप आहे. अजून 100
गुळाची ढेप आणायला पाहिजे होती.
फोडलीस ती कुठे?
पुढच्या वेळी लक्षात ठेव. हे डोंबिवली की मुंब्रा?
ये का नीलम बघायला?
नाही, तिकडे धुकच आहे ते त्या साईडला.
हा,
दुकान आहे हे. आता कुठलं दुकान?
त्या साईडला पुढे पाहिजे दिसत नाही. गाव दिसत पुढे.
तुला ट्रेन बघितलीस तू कधी?
हो.
बघितलीस नाही? तुला तिकडे दाखवणार होती ट्रेन.
ए, तू ट्रेन बघ, ट्रेन.
एक नाही दोन आहेत.
दोन आहे.
नाही का ट्रेन बघितली? बघितले ना? हा ते बघा, नाही ते बघा गाड्या बघितल्या.
तुझी गाडी बघ, तुझी गाडी बघ. ए, तुझी गाडी बघ.
आम्ही ट्रक बघतोय. ट्रक बघितले नाही ना? नाही, आपण अचानक येतो ना, मग आपल्याला जास्त वेळ लागतो.
नाही, असं एकदा जायला की ना 20 मिनिटं लागतात.
ते कसं वाटलं पण दर्शन घेऊन?
मन प्रसन्न झालं.
छान आहे.
मन प्रसन्न झालं.
अंजली, अंजली दर्शन घेऊन कसं वाटलं?
सकाळी सकाळी देवीचं दर्शन झालं ना, खूप बरं वाटलं. आता दिवस चांगला शुभ आणि चांगला जाईल.
काय बघ चुंदऱ्या कशा बांधल्या आहेत नवसाच्या. झाडच झाड आहे तिथे, कसलं झाड आहे काय माहिती. ही दिवाळीला जी आपण फोडतो ना चिराटी, काय काय जण काराटी म्हणतात, ती फळं आहे ती. आपलं देवीचं दर्शन तर झालंय आता चांगलं, सगळ्यांनीच व्यवस्थित दर्शन केलं आपलं. आणि थकल्या सगळ्या आपल्या सख्या. इथे नीलमच्या गप्पा संपतच नाहीत कधीच. नीलम किती बोलशील?
वडापाव छान आहे.
चला तर आपलं देवीचं दर्शन झालंय आणि आता थोडीशी पेटपूजा करूया. तर तिकडे पण अर्ध्या जणी बसले. साबुदाणा वडा.
वडापाव आहे, गरम वडापाव.
हे चल चला, नीलमने काकड्या आणल्या सगळ्यांना खायला.
बघितलं ना मला येऊन? नाही घे, तुला आणलंय मीठवाले, बिना मिठाचे.
बिना मिठाचे? मग सगळ्यांना अख्खे कसे खाणार?
हा, ही मीठ नाही, नाही अख्खी नाही दे तुला एक असं एक आहे.
अर्धी ना, मग तेच ना.
मीठ नाही लावलंयस पण तू ह्याला.
हे बघ, हे बघ, मीठ वाटी.
हा मिठाची,
अरे मग ही बिना मिठाची मी एवढी कशी खाईल?
तुला उपास, तू अर्धी घ्या.
दे मिठावाली दे मला.
मिठाची दे मला.
बिना मिठाची.
ए धर एवढी.
हा अगं इकडं
काय पांढरी भेटली पुढेपर्यंत बसले तू काका.
जाऊ दे ना, जाऊ दे.
ए, काकडी खाला पुढे.
उठायला नाही जमणार.
नीलम, पिशवी पकड.
उठायला नाही.
हे बाजूला बाजूला खावा. वडापाव जाम तिखट लागलाय, त्याच्यामुळे काकडी खातायत.
पण तिखट बरं.
तर चला, आपलं दर्शन झालंय, आपली पेटपूजाही झाली. तर आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण परत अशाच भेटू एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and bye bye. Bye bye
Bye bye.
A bye bye
Bye.
हो बाय.